गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तूच सूखकर्ता तूच दुःखहर्ता, अवघ्या दिनांच्या नाता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माता. पहा झाले पुरी एक वर्ष, होतो वर्षान एकदाच हर्ष. गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श. पुऱ्या वर्षाची सारे दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माता. आली कशी पहा आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ. दूध गुळ फुटाणे खोबरं केळ, सारा परसातीची केली भेळ. करू भक्षण करू रक्षण, तूच पिता आणि तूच माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माता. नाव काढू नको तांदुळाचे, केळे मोदक लाल गव्हाचे. हाल होळक साऱ्या घराचे, दिन येतील कारे सुखाचे. सेवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माता. तूच सूखकर्ता तूच दुःखहर्ता, अवघ्या दिनांच्या नाता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माता. नमस्ते, नमस्ते.